सारून घ्यायचंय म्हणलं, मग त्याला सारून चांगलं वाटत नाही ना ते पोतारा नाही घेतल्यावर. त्याच्यामुळे म्हणलं आता पोतारा घ्यावं पहिलं आणि मग सारून घ्यावं ना.
तर नमस्कार मंडळी, परत एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, झालेली सकाळ, आता लेकराची आवरावरी झाली, शाळेची तयारी पण झालेली आता. स्वाती कुठे काय माहिती, स्वाती काहीतरी करायला वाटतं बाहेर, पाहू आता. स्वाती, आता तुम्ही मंडळी पाहू शकता, आता मी चाललोय बाहेर. स्वाती काय करते पाहू. काय करते रे?
काय नाही, सारून पतारा घेते ना. म्हणलं पतारा घ्या, तुला लय उखरल्यासारखं झालं ना ते. म्हणलं चुले सारून शेण आणले जमा करून पडलं तिथं ते वाडग्यात पडलं होतं, म्हणलं शेण आणून सारून घ्यावं तसं. मग ते लयच चूल पेटायची तर मग ते लयच चांगलं वाटत नाही ते असं चूल डायरेक्ट अशी पेटायला. मग ते उखरली बी आता कामामुळं पत्र घेणंच नाही झालं मला. मला आज आई घरी तर म्हणलं सारून सुरून बी घ्यावा.
हां. या पहा, आता हे चुलीवरचं पोतारा घेणं चालू आहे, पहा तुम्ही पाहू शकता. तुमच्या इकडे काय म्हणतात मंडळी मला माहीत नाही, पण आमच्या इकडे पोतारा म्हणते बाबाला.
मग मातीने आणली, मी चुलीत तिथं घेतली. आता माती आणलं कुठं टाईम मला तिथून जाऊन आणला.
आता या चुलीतल्या राखेपासूनच चाललंय पाहिजे पोतारा घेणं.
मग ते लय मस्त उमटं, ते ढवळ ढवळ शिपी दिसत, लय भारी दिसत ते. ते असे काळे काळे डाग झाले असे दिसत नाही ते. आपलं कसं आता एक टाइम आपण गॅसवर करतो आणि संध्याकाळून चुलीवर करतो ना. सकाळी लेकरची आवरावर राहते तर मग गॅसवर करणं लागत ना.
मग काय
मग आता मला चुलीवर आता संध्याकाळी करायचं, मग ते सारून करून घेऊन खाते ते. लय असं वधवर चांगलं नाही वाटत आहे ते.
बाई चालू आहे सारून पोतारा इथं आता. आता सारून पण घ्यायचंय याच्यानंतर.
हाय मंडळी, चालले आता हे पतारा घेते पा, सारून घ्यायचंय म्हणलं. मग त्याला सारून चांगलं वाटत नाही ना ते पतारा नाही घेतल्यावर. त्याच्यामुळे म्हणलं आता पतारा घ्यावं पहिलं आणि मग सारून घ्यावं ना. आता चुलीच्या आजूबाजूच्या भिंती तर पतारल्यात, आता चूल राहिली पताऱ्याची. याच्यानं डबल हात घेणं लागेल बरं का, तेव्हा त्याचं पांढरं पीठ उमटत आहे मग. हे बा असं घेणं लागते बा डबल हात घेऊन. चुलीला कधीपासून पतार नाही घेतला माहिती का? मी तिकडं सोयाबीन घेतली होती का,
हा,
तेव्हा मला जायच्या आधी मी सारून पतरून घेतले होते. मग तेव्हापासून टाइमच नाही भेटला. काम उठपळ कामाला उठपळ कामाला. उगा आज आदित्यचा बड्डे म्हणून नेमता नेमता घरी जाणार आलं.
आज आमच्या आदित्यचा बड्डे आहे बाबा.
त्यामुळे मग सारून सुरून जाऊ.
आमच्या लहान्या पोराचा बड्डे आहे आज. आज दुपार लोक शाळा आहे, आज गेला शाळामध्ये तो. आता संध्याकाळी करू त्याचा बड्डे. संध्याकाळी नाही तर तुम्हाला ते उद्या व्हिडिओ येऊ शकतो पहा मंडळी. सकाळी
हे पण मंडळी असं सारून घेणं चालले आता.
खराट्याने चांगले येते ना हाताने तरी ते कुठे चिटकत आहे, कुठे नाही चिटकत. त्याच्यामुळे म्हणलं खराट्यानेच घ्यावा. खराट्याने कसं सगळी पूर्ण कोपऱ्या कापऱ्याने सगळी पूर्ण ते सारून घेतात. हे पहा. खराट्याने मग असं दाट सारून घेते ते लगेच. जसं शेण असं घट करायचं, मग सारून घ्यायचं ना. पाहू. खाली शेण राहत नाही शिल्लक बरं का. आता सगळं वरतून सरकून लगेच चटणी घेत लगेच मग. झालं होतं. डबल शेण घेते तसं. लय घट्ट पातळ करू का जास्त? सर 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 घेते ते मग ते. तिथं चुलीपाशी कसं लय उखरते, पाट टाकू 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 लयच उखरते रे तिथं चुलीजवळ. मग त्याच्यावर शेणच नाही पाहिजे असं होतं, पण मग त्याच्यावर शेणच नाही होत लवकर. उखरत नाही ते. तिथंच बेजार करते बघा.
घरच्या माणसानं सारून घेतलं आता इथं.
इथं इथं करू नका आता बरं का.
हा, आता कोण येणार आहे आता? लेकरं गेले शाळामध्ये, कोण येणार आहे आता इथं?
सगळं मग ते सारून घ्या, त्याला डबल उखरायचं. आता डबल उद्या कापसाला गेलं तर काय लवकर सारून करून होतं ते. कामात धंद्यात दिसत आहे, घरी बसत दिवसा दिसत आहे. उगा असते का आधी त्याच्या बर्थडेच्या निमित्ताने रान लागलं घरी तर कोण घरी राहतं?
तर मंडळी, तुम्ही बघू शकता, स्वातीनं सारून गिरून घेतले, आता पोतारा गितारा घेतलेला आहे तिनं. तर मंडळी, आमचे असेच घरगुती फॅमिली व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सपोर्ट करा मंडळी, लाईक करा आणि सबस्क्राईब नक्कीच करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.